Oh my God!
Guys, नमस्कार हे नमस्कार हे कर नमस्कार.
नमस्कार guys, welcome to our next vlog.
Welcome to our next नाही, welcome to our काय बोलतात काय ग, न्यू व्लॉग. गाईज, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगमध्ये. तुम्हाला आज थंबनेल बघून कळालं असेल की आमच्या आयुष्यातले डिसिजन घेणं खूप अवघड आहे गाईज, त्याच्यामुळे आम्ही एक मोठा डिसिजन घेत आहोत.
Bye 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 bye.
खरंच या डिसिजनला मतलब आम्ही हृदयावर काय पेट घाली, lipstick पडली वाटतंय.
I don't know.
पण तुला इथल्या इथं जायचं, लिपस्टिक लावायची काय गरज आहे?
Because I am girl.
कोण म्हटलं तू जनावर आहे? सॉरी, तू गर्ल नाही, तू जनावर आहे.
Hi guys, तर माझं नाव आहे वैष्णवी. आज आम्ही जाणार आहेत, खूप मोठा डिसिजन केला चालले मी आज.
गाईज, खरंच लाईफमधले डिसिजन घेणं ना विचारपूर्वक करून घ्यायला लागतं, पण ह्या पोरीने एक डिसिजन घेतला आहे, तो विचारपूर्वक करून घेतलेला नाही आहे, तो तुम्हाला कळेलच पुढे. तर आम्ही जात आहोत आता बाहेर, तुम्हाला पुढे कळेलच की काय होणार आहे आज. खरंच म्हणजे दिदीनं लहानपणीपासून ते केलेलं नाही, ते आज करायला चालली आहे ना. नाही, लहानपणीपासून केलंय, पण तिनं फक्त थोडं थोडं केलं, पण आता लय केलंय म्हणजे मोठं नाही का आता. होय बाबू, गाईज तुम्हाला दाखवतो किती मस्त वातावरण झालं यार. खिडकी उघड, पाऊस नाही चालू. ओ my God,
Oh my God!
किती मस्त वातावरण झालंय ना. ए लाव ना खिडकी बाबा, चल म्हणजे टाइम नको करू. यायचं काय आणखी आम्हाला लाईव्ह पण जायचंय तिथे. फक्त हे आठवड्यात एक दिवस भेटतो लाईव्ह जायला.
Yeah guys, yeah.
सगळ्या कमेंटवर, सगळ्या Comment, सगळ्या मिनी ब्लॉगमध्ये लाईव्ह कधी येणार आहेत, लाईव्ह कधी येणार आहेत. भाई आज आम्ही लाईव्ह येणार आहेत. फक्त आठवड्यात आता एक दिवस भेटतो लाईव्ह जायला, कारण भाई जॉबचं असं हे झालं नाही आमचं, त्याच्यामुळे आहे ना.
Yeah.
वांगटी का घातलीस ग? हम्म
मग अशी ज्वेलरी मध्ये सापडली मला.
गाईज, आम्ही नाही काय शूट केला, तुम्ही ते बघितलं असेल ब्लॉग. नाही, उद्या आधी आपण हा ब्लॉग टाकणार आहोत ना, आणि तो उद्या नंतर टाकणार आहोत.
I don't know.
हा ॲक्च्युली हा ब्लॉग जो आहे तो आज गाईज उद्याचा ब्लॉग नक्की बघा. त्याच्यामध्ये ना आम्ही मस्तपैकी शूट केलं आणि मागचं जे इरेनाचं शूटला तर तुम्ही इतका प्रेम दिलं, इतकं प्रेम दिलं, काय सांगू मी तुम्हाला. पण आजचा जो शूट होता ते इरेनाचं थोडंसं हेच होतं नाही का, सं काय बोलतात ग, संबंधितच होतं.
Someone.
मला तर बोलायचं पण येत नाही, कारण एवढं थकलो आहेत आम्ही. आम्ही दोघांनी आज मॅचिंग मॅचिंग घातलं, काळं काळं. गाईज आत्ताच्या मिनी ब्लॉगला थोडंसं कमी प्रेम भेटतं, बट ठीक आहे. काय हे बंद कर, माझा अलाराम वाजलाय. मी म्हणतो होतो की आत्ताचे जे मिनी ब्लॉग आहे त्याला थोडंसं कमी प्रेम भेटतं, बट ठीक आहे, कारण आम्ही असं बोलत नाही की तुम्ही जास्त प्रेम देत नाहीत किंवा कमेंट करत नाहीत, व्ह्यूज देत नाहीत, लाईक येत नाही. पण आम्ही आम्हाला दोषी ठरवतो की आम्ही काहीतरी आणखीन इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे, राईट?
Yeah,
आणखीन मस्त ब्लॉग बाहेर राहून किंवा काहीतरी इंटरेस्टिंग बनवलं पाहिजे, राईट?
yeah.
जे आहे त्यात ते तर चांगलंच आहे, ते तर तुम्ही प्रेम देताय, चांगलं चांगलं बोलतात, पण आम्ही आणखीन पण नवीन नवीन चीजे त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही नक्की बघा आताचे मिनी ब्लॉग. त्याला बोलतात काय बोलतात, तहान लागल्यावर वीर वीर खाणं.
Weird.
तुला लाज नाही वाटत का? तूच म्हणजे शायरी माझी पूर्ण करतेस. आता शिक बघतेस तू haircut कसं करणार आणि काय करणार ते, तुला लाज नाही वाटत का?
No. No.
तुला सलूनमध्ये आल्यावर का? <laughs> बघ लवकर तिथे काय आपलं लाईव्ह पण जायचं. तुला मी already
Guys, me at the moment ठरवलंय की मला हेअर कट करायचा, मग कसं बघ.
कैसा करना है आपको? आपके पास कोई फोटो है?
वो देख रहे एक्चुअली, देख फटाफट यार अंशल,
आप क्या कर सकते हो, कैसे कैसे कौन से कौन से कर सकते हो क्या?
हेयरफॉल है।
मी तुला सांगितले ऑलरेडी.
सॉरी, केमिकल की वजह से ना वो.
गाईज, ही काय करते, मग तुम्हाला मी सांगितलं होतं की हेअरफॉल जास्त होतो तिचा.
कोई भी मतलब तेरा हर तरीके का केमिकल जा रहा है बालों में।
ओ सॉरी सॉरी.
लेकिन अभी मैंने सोचा है लॉरियल पेरिस के ऊपर, तो उसका क्या कैसा रहेगा?
तर अ, तिचा hair sorry hair fall hair fall खूप जास्त होतोय. सो ते बोलत आहेत की अ, जास्तीत जास्त शॅम्पू शॅम्पू यूज करत नाही, एक एक रुपयावाला, दोन दोन रुपयावाला ते आणते, मेडिकलमध्ये जाते आणि कोणता शॅम्पू लाईक त्याचा केमिकल्स यूज करतो, ठीक आहे. त्या मेडिकलमध्ये ते नसेल ना तर वाटिका आणते, पॅन्टीन आणते, काही पण आणते, काही पण जे उचलेल ते आणते आणि ती घालते,
काफी ज़्यादा डैमेज हो गया, ड्रायर तो होगा, नीचे से ड्रायर वाले बाल निकाल ही दो।
ये यहाँ ऐसे बढ़ने चाहिए, ऐसे यहाँ तक आएंगे क्या?
डोक्यात घालते. मग त्याच्यामुळे पण हेअर हेअरफॉल होतो असे हे
इतना तक चाहिए,
हाँ
दादा बोलतायत. मग मला काय माहीत नाही एवढं, बट होऊ शकतो, कारण जी
उतना कट कर दो,
हाँ
सूट होते ना. आणखी थोडीशी कमी कर ना. गाईज, इकडे असं काहीतरी आहे मस्तपैकी, मी ह्याच्याशी खेळत
उतना कट होगा तो
हाँ,
बसतो.
ठीक है।
यहाँ तक ठीक है।
How are you? ना आगे से वो कर्टन बेंच दिखाया मैंने, लेकिन कर्टन बेंच यहाँ से मत निकालो, राइट?
हाँ, कर्टन में तो हो जाएगा।
मतलब थोड़ा बड़ा रखो, हाँ, लॉन्ग ही रखना हाँ.
ज़्यादा लॉन्ग ही रखना है ना, फेस पे भी ना रहे ज़्यादा और वैसा भी रहे।
ॲक्च्युली अगर पोनीटेल वो कर रही है तो वो पोनीटेल में आना चाहिए ऐसा.
हाँ सही आना चाहिए,
हम्म. मला माहिती, लहानपणी ना जेव्हा आई जायची ना, म- मतलब लहानपणी आई जायची युजली दीदीसोबत हेअर कट करायला, मग मग मला नेत नव्हते हे लोक, म्हणजे तिथं अलाउडच नव्हतं जेंट्स वगैरे.
और रखना है तो
बट मुंबईमध्ये असं आहे ना, कोणत्या पण यु- मतलब युनिसेक्स सलोनमध्ये ना अलाउड आहे. मतलब हे आता युनिसेक्स सलोन आहे जिकडे मेलचा पण हेअर कट होतो आणि फिमेलचा पण हेअर कट होतो. सो तसं काही नाही की फक्त मेल आहे, फक्त फिमेल अलाउड आहे, नाही.
नहीं, लॉन्ग नहीं अभी यहाँ
जर तुमच्या फिमेल फ्रेंडचा, फिमेल लाईक गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचा असेल हेअरकट, तर तुम्ही येऊ शकता सोबत.
कट कब किया था?
आमच्या गावाकडच्या सारखं नाही, तर मुलीचा हेअरकट तर मुलांना आतमध्ये एंट्री नाही,
दो साल से ऊपर।
लेकिन अभी पाँच छह महीने पहले भी किए थे इतने इतने से थोड़े घर पे ही किए।
असं गावाकडे मला एवढा राग येतो. आता बघा, मी त्यांच्यासोबत आलो का नाही?
खुद ही किया।
काय? हाँ, उसने खुद ही किया था पैसे बचाने के चक्कर में, है ना?
नहीं, ऐसा कुछ नहीं है।
डैमेज काफ़ी हो गया, ध्यान दो,
That time you are busy, right?
क्या ध्यान दूं मैं, क्या कर सकती हूँ?
ध्यान नहीं दोगे ना।
केस खूप मऊ मऊ झालते माहिती, खूप म्हणजे खूप. ब्लो ड्राय ना वो दो तीन साल में एक बार करवाती है ना.
हाँ वही तो फायदा नहीं है, ऊपर का डैमेज होते रहता है।
देख.
देखो इतना निकाल दिया, ठीक है।
आपके आपको क्या लगता है, उससे ज्यादा निकलना चाहिए क्या?
इतना भी निकाल लो, ज़्यादा भी करोगे तो सही नहीं रहेगा ना, एकदम से भी इतना इतना मत निकालो।
काय वैष्णवीचे केस एक बट कापलेलं आहे finally.
Oh my God.
<laughs> How you feeling right now?
काय मी किती किती दिवसापासून माहिती, मला सगळ्यांनी सांगत होते माहिती बाबा क्लासमध्ये वगैरे, आणि मला श्रुती पण किती वेळेस बोलत होती, सायली पण म्हणत होती, तू हेअर कट कर, हेअर कट कर.
भूत दिसायला लागलीस तू.
मी म्हणजे मला हेअर कट नाही करायचं म्हणजे नाही करायचं, कारण मी भेट होते. कारण तुला माहिती अं, म्हणजे एका पोरीने कट केला होता आणि तिने खूप अवतार बेकार झाला होता, म्हणून मी खूप जास्त भेट होते.
हम्म, काय?
जर मी हेअर कट केला आणि माझं पण ते झालं, नंतर केसच नाही वाढली तर मी ह्या गोष्टीला भेट होते.
हम्म.
म्हणजे हेअर कट केला आणि केसच नाही वाढले तर काय करायचं मला?
पण तुला वाढून काय करायचं आहे? कॉम्पिटिशन मध्ये जायचं का केस वाढून? मला हे कळत नाहीये.
आता तू शूट करणार का माझ्यासोबत?
म्हणजे त्याच्यामुळे करतोय आपण काय?
Oh my God,
<laughs>
नीचे देखो, हिलाओ मत, नीचे देखो।
Oh my God. नीचे ऊपर नीचे हो जाएगा मैडम जी.
oh my God,
मस्त दादा, ह्या दादाचे केस आहेत माहिती तुला? किती वॉल्यूम आहे गाईस, तुम्ही बघू शकता. <laughs> माझ्याकडे पण नाही तेवढा, पण ठीक आहे. ते टोटली सरप्राईज असणार आहे आईसाठी. आई दिदी, आई आईला माहीत नाही ना आपण आलोय म्हणून हेअर कटला.
तुझ्या, ओ my God, आईला पण नाही माहिती. खरंच तिला तर माहितीच नाही मी haircut करणार आहे.
<laughs> आता आईची रिॲक्शन बघूयात आपण. काहीच नाही होणार, कारण आई पण म्हणत होती कर म्हणून. नाही, आई म्हणत नव्हती ऍक्च्युली. आई म्हणत होती, काय म्हणत होती, ऑइल लावत जाते. आईचं तुला तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला सांगतो ठीक आहे. आईचं काय म्हणते, जास्वंदीची फुलं आणा, मेथी आणा, जिरा आणा, मोहरी आणा, काळं तिखट आणा, पांढरं तिखट आणा, टाका तेलामध्ये आणि ते असं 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 चोळा रोज रात्री. म्हणजे आईचं पण ते पण काय माहिती, जर मी का असं म्हणत नाही की ते वर्क करत नाही, काय माहिती वर्क केलं तर होय तिथे <laughs> नको म्हणजे बस झालं ठीक आहे. गाईज पुढून पण ती काहीतरी चमत्कार करणार आहे. ऍक्च्युली तो चमत्कार होत आहे. नवीन ट्राय करायला लागली.
हो, आणखीन कट प्लीज त्यातले.
<laughs> खरं कट सगळे पुढचं इथून कट करायचं लहान लेकरावानी. मी खूप एक्सायटेड आहे गाईज, खरंच खूप एक्सायटेड आहे मी.
एक खरं जाऊ दे बरे.
जेवायचे होते राईट.
नाही तर काय, असं तरी कुठे काय समजत.
पण केस आहेत काय तिथे तुझी? काय किडनी बिडनी आहे का ती हे करायला? केस आहेत ते आज ना उद्या येणारच आहेत. हा नाही तर काय.
उद्या मला ऑफिस मध्ये लोक काय बोलते?
काय बोलतील? काय घरी तर पण नाहीत पाठवणार ना.
साढ़े बार आपके
बघ एक मिनिट गो.
उससे ज्यादा हो रहा.
याच्यामध्ये सगळे गाईज हिचे बाल आहेत. बापरे. हम्म तरी तभी मैं सोचा नीचे क्यों नहीं बाल, उसमें है सब बाल.
ध्यान दो बार।
हम्म हा हा
लेकिन ये तो ड्रायर की वजह से दिख रहा है.
हा.
घर पे भी दिखेगा लेकिन इतना नहीं दिखेगा। अभी ड्रायर घर पे यूज करते हो ना?
हम्म बहुत.
नहीं, बहुत रेयरली करते हो.
वा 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 गाईज, कसं वाटतं तुम्हाला यार वैष्णवीचं नवीन रूप?
ठीक है।
ठीक है मैडम.
काय माहित, मला समजतच नाहीये. छोटे बाल देखली नाही तुम्ही.
अच्छा, बचपन से बचपन से तू ऐसे ही बाल लेके आई है माँ के पेट से.
आज देखिए।
<laughs> ओ my God, पूर्ण चेंज झाले ऍक्च्युली माहिती आहे. उठ ना आता.
मी असं पण करू शकते.
हा कर त्याचं सगळं हे कर, सत्यानाश कर, है ना, है ना. हेच केलं लगेच. आकडे आकडे आकडे.
माझी एवढी केस काढली एवढी.
<laughs> गाईज कसे वाटतं तुम्हाला? इथंच मिरर आहे, इथंच त्यांना विचार दाखव नाही का. ते नीट कर ना तू, तू स्वतः नको, हेअर पण दाखव थोडेसे. हा बरोबर आहे, मागून पण दाखव. आता एक राऊंड एक हा गमत. <laughs>
गाईज, मला ना असं वाटतंय ना की मी फक्त त्या दुकानातच चांगले दिसत होते हेअर कटच्या, माहिती का, सलॉनमध्ये. आता बघा ना मी कसली घाण दिसायला लागले.
अगं इकडे लाईट होत्या खूप सारे, मिरर होते, त्याच्यामुळे तसं वाटत होतं.
वैभव बनवत आहे खिचडी आणि आज मी खिचडी खाणार नाही आणि आई पण खिचडी खाणार नाही, कारण आमचा उपवास आहे.
त्याच्यामुळे मी टाकायला लागलो कांदा खिचडीमध्ये.
त्यामुळे बघा तो किती काय काय टाकायला खिचडीमध्ये, मिरची मिरची टोमॅटो, लसूण, कांदा.
हे बघ, हे पण टाकायला लागलो वांग.
बापरे, काय ए वांग कोण टाकलं तुझ्या खिचडीत?
हा आणि खूप काय तांदूळ पण टाकणार आहे माहिती का मी. ता- तुझ्या गबस बरं तोंडा पण माझं.
बापरे गाईज, खरंच त्याने बघा ना आज कांदा टाकला. मी बोलले होते की सकाळी मला चाव खायची खिचडी, प्लीज नको ना कांदा टाकू, प्लीज नको ना कांदा टाकू.
सकाळी राहणार नाही.
आणि ना गाईज तो टाकायला लागला माहिती. आणि बघा त्याने भेळ तर आणली पण आणि खाल्ली पण नाही गाईज.
खायची ना मला भेळ, ठेव खायची मला.
दर खा.
काय वाटतं सर?
आणि राडा बघा किचन मध्ये किती आहे, कारण हे बघा सगळे कप वगैरे सगळ्यांनी चहा वगैरे पिऊन गेलेले पाहुणे रावळे नाही का.
हेक्टिक नव्हतं आजचं शूट, काहीच हेक्टिक झालं नाही ना का?
हा खिडकी लावून वैभव.
तर
हा हा
हेक्टिक नव्हतं, खूप छान झालं ऍक्च्युली है ना. खूप म्हणजे खूप तुम्हाला ते बघायला पण भेटेल लवकरच.
छान झालं, पण किती दिवसापासून घोकत होते माहिती, हेअर कट करायचा हेअर कट करायचा, आणि फायनली मी हेअर कट केलाय.
काय करत होती, काय करत काय करत होती?
घोकीत होते.
गोकीत.
Oh my God! Guys, हे बघा. मला आज दोनदा पोळे, लिटरली दोनदा पोळे.
ओ शपथ, माझ्या पायाला कोळ तेल.
Oh my God.
Oh my God, छी, तुझ्यामुळे होत आहे माहिती आहे, मध्ये मध्ये काय पण बोलतीस तू.
गाईज मी काय बोलले तुमच्या समोर, कर्लर पोळं मला, ठीक आहे.
तू घे ना ब्लॉग, मला काही.
आणि आता वैभव बनवायला खिचडी. ऐकी आता मला काय वाटतं
गाईज बर्थडे येतोय तिचा बिचारीचा, त्याच्यामुळे केलंय तिनं.
गाईज, सगळ्यांनी मला विश करा, ठीक आहे. हा मी बघते तुमच्या कमेंट.
सो गाईज आता आम्ही मतलब बाहेरूनच हे करून आलो, टाय करून आलो, ठीक आहे. तुम्हाला कळायलाच आता आई पुढे बसली आमच्या, तर ही बाहेरूनच ही असं क्लच लावून आली, ठीक आहे. सो आता आमचं लाईव्ह वगैरे झालं, ठीक आहे. मला बोल, आमच्या आई जेवायला बसली, ठीक आहे. तिला काहीच आयडिया नाही, तिला आम्ही आणखी आणखीन पण सांगितलं नाही, ठीक आहे. एक मिनिट कॅमेरा पुसतो मी, आणखीन पण तिला सांगितलं नाही. सो आता आम्हाला तिला दाखवायचं आणि तिच्या रिॲक्शन घ्यायच्यात. सो ओपन कर हळूच. वन, हे बघा आमच्या इथं बसली, तिला काहीच आयडिया नाही. आई काय आई काय करतो माहिती का आम्ही तुला? <laughs> आई इकडे बघ की तुला बोलतोय आम्ही.
काय सांगायला तयार नाही, काहीच बोलायला तयार नाही.
जाऊ द्या, ठीक आहे. वन टू थ्री दाखव. ओ आई
बिनलाजे कुत्रे हो.
आई काय वाटलं तुला, काय वाटतंय?
आई म्हणजे बिनलाजे कुत्रे.
आई शिव्या नको देऊ, युट्यूबला शिव्या दिल्यावरती आम्हाला ते बॅन करतील आमचं चॅनल. कसं वाटतंय आई तुझ्या रिॲक्शन बघायला आम्ही हा व्हिडिओ बनवणार, काय रिॲक्शन देतीस तू?
Oh my God.
आमचा बाप जन्मी नाही कधी केला.
काय
आमचा बाप जन्मी केला नाही कधी कधी.
Guys तिला
आई थांब की खाऊ नको दोन मिनिटं, थांब की जेवण नको करू, बोल ना काय.
बाप जन्मी कधी असला कट केला नाही म्हणते. Oh my God.
चांगला नाही काय? कसं वाटलं तुला?
मला नाही आवडत.
का तू तर म्हणली होती करायचं म्हणून. इकडं
तू तर म्हणलं का आता मी वापस केस लावून येऊ शकते का?
तुला एवढं एवढी केस काटली तर कर राग आता लयच कापले तो.
मग कापले तर जास्तच कापायचे नाही तर मग
मला काय बोलायचं तू लहानपणी माझी कठीण लय करायची लय करायची म्हणून.
मग ते तुझ्यामुळे ते झालं ना.
हम्म, हम्म.
काय हो अगं चांगलं नाही का वाटत? सांगे तुम्हाला.
असे केस गळ्याची कमी होतील ना आई?
अगं पण चांगलं आहे ना.
तुला कसं वाटलं? किती रुपये गेले माहिती आहे?
आता हो ठीकठाक घालू शकत नाही मी.
अडीच ना, अडीच हजार रुपये, अडीच हजार.
आणि बटा पण कापला आणि समोरून बटा पण कापला.
आता दरबार अडीच हजारच का?
हा
हा, महिन्यात
पैसा
आणि समोरून हा आणि समोरून बटा पण कापल्यात.
दोन महिन्यात एकदा आहे ना. आता बघ बट्टा लट्टा.
Yo, you know what?
ओय हळू हळू, हो हो, पाणी बघ, पाणी सांडलं.
Oh my God.
वा दीदी, काय तुझं ग, तुझं काय दारू बिरू पिलीस का एवढं कल चालत?
पाणी
लाईव्ह मध्ये पण लोक म्हण लाईव्ह मध्ये पण लोक म्हणत होते तुम्ही काय नशे केलास का, डोळे लाल दिसते तुमचे.
मला लय कस.
आम्ही थकलो ऍक्च्युली काय हे बघा,
तिथे पाणी पुसते पटकन आधी कोणी मिस्टर पाणी पाणी पुसते प्यायचं हे.
आम्ही काय थकलो तर लोक बोलतात की तुम्ही नशे केलाय का.
तिथे पाणी पुस म्हणत तिथे
हा तसं मस्त वाटतं ते माहिती ऍक्च्युली.
तिथे पाणी पुस ना तिथे आधी पुन्हा बघ तिकडं
Really? Oh my God, pretty girl.
पाणी पुस आधी ती कोणती बत्ती उचल
पुस पाणी पुस. हे बघा आमची कामवाली बाई, काम कामवाली काम काम कामवाली आहे.
Pretty girl.
तिला इंग्लिशमध्ये दोन शब्द बोल ग.
कुणाला?
यू आर ब्युटिफुल म्हण. You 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 are beautiful म्हण ना. म्हण की गाय हम ना खाऊ नको, दोन मिनिट थांब.
काय you I you you are beautiful girl.
You are are beautiful girl. आणि ह्याचं म्हणजे म्हणजे ह्याचं मिनिंग काय तुला माहिती का?
मुलगी मुलगी
हा मुलगी हे तुला कळालं. मुलगी पण नीट सांग की you are beautiful girl याचं मराठीमध्ये हे कर बरं रूपांतर.
मुल
पद्धतीने आमचं आईचं रिॲक्शन घेणं सक्सेसफुली झालं का नाही काय माहिती, तुम्हाला सांगा आता. पण ठीक आहे गाईज, खूप दिवसात हिला विचार करत होते.
मला कसं लेअर, मला वाटतं लेअर छोटे छोटे काढायला पाहिजे होतं काही.
हा ना, इथं इथपर्यंत.
हा ना, लय मोठं झालं ना.
हा जाऊ दे, आपण करू शकतो ना. होय, तुझं टकली पडायला लागली इथं.
हो येतात केस.
नाही जाऊ दे, आपण एंड करूयात इथे गाईज. आता आम्हाला जेवायचं आता ब्लॉग इथे मी एंड करत आहे, ठीक आहे. तो हा ब्लॉग इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप खरंच गाईज, आज शूट वगैरे केला आम्ही बिलकुल पण तुम्ही तो ब्लॉग बघा, तो त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल सगळं.
वैभव बिचारा सकाळीपासून जेवलेला नाही काही.
आणि मला ठेव ना, आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.
मला पण खायचं होतं यार.
आणि हा ब्लॉग इथपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much.
Thank you, bye bye.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, आणि आईची रिॲक्शन कशी वाटली नक्की सांगा.